नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. शहरातील घनकचरा व्यवस्थापन व संकलन टेंडर प्रक्रिया रखडली. पाहुयात आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी रवींद्र जाधव, दौंड तालुका अध्यक्ष, आम आदमी पार्टी. दौंड शहरामध्ये सध्या <clears throat> घनकचरा व्यवस्थापन आणि संकलन याच्या टेंडरच्या बाबतीमध्ये फार मोठा गदारोळ माजलेला आहे आणि राजकीय हस्तक्षेपामुळं जानेवारी महिन्यापासून ते आजपर्यंत या टेंडर बाबतीमध्ये कुठलाही निर्णय नगरपालिका प्रशासनाला घेता आलेला नाही. त्यामध्ये एक मुख्याधिकाऱ्याची बदलीसुद्धा झालेली आहे. परंतु या चार कोटीच्या टेंडरमध्ये राजकीय हस्तक्षेपामुळं नागरिकांना जो त्रास सहन करावा लागत आहे तो खूप मोठा आहे. संपूर्ण शहरभर रस्त्यावर, गल्लीबोळात, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साठलेले आहे. या कचऱ्यामध्ये ओला सुका कचरा एकत्र आहे. त्यात पावसाळ्याचे दिवस आहेत, ते पाऊस पडल्यामुळं संपूर्ण शहरभर दुर्गंधी पसरलेली आहे, हवेचं प्रदूषण झालेलं आहे, रोगराई पसरलेली आहे आणि नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. त्यांना आजाराला सामोरं जावं लागत आहे. परंतु या आमच्या दौंड शहरातील आजी माजी पदाधिकारी, राजकीय व्यक्ती यांना फक्त यामध्ये राजकारण करायचं आहे. त्यामुळं लोकांना ना म मुद्दाम त्रास देणं हा हेतू याच्यातून दिसतो. त्यामुळं <clears throat> आमची विनंती आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांना स्वतः भेटून विनंती पण केलेली आहे की <clears throat> सदरच्या टेंडरबाबत पारदर्शीपणे प्रशासकीय जी काही कामकाजाची पद्धत आहे त्या पद्धतीने टेंडर कुणाला द्यायचं असेल त्याला द्या, परंतु लवकरात लवकर दौंड शहरातील कचरा आणि दौंड शहरातील लोकांचे आरोग्य याविषयी गांभीर्याने विचार करावा अशी आम्ही जिल्हाधिकारी यांना विनंती केलेली आहे. तर <clears throat> मित्रांनो, आपण या दोन वर्षापासून या कचऱ्यासाठी, कचरा स्वच्छतेसाठी तीनशे चाळीस रुपये घरगुती आणि पाचशे चाळीस रुपये दुकानदारांसाठी एक वेगळा उपयोगा कर करता शुल्क म्हणून आपण भरत आहोत दरवर्षी, तरीसुद्धा आपल्याला सोयीसुविधा मिळत नाही. या राजकारणापायी संपूर्ण नागरिकांना वेठीस धरलेलं आहे. तर मुख नवीन आलेल्या मुख्याधिकारी यांना विनंती आहे की त्वा तातडीने याबाबत <clears throat> प्रशासकीय प्रक्रिया राबवून ज्याला कोणाला द्यायचं असेल त्याला ते टेंडर द्यावं आणि ताबडतोब दौंड शहरातील सर्व कचरा साफ करून <clears throat> याविषयीची नागरिकांना दिलासा द्यावा ही विनंती. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.